पहिला सामना, उद्घाटनीय सामना आपल्या समोर येईल. जय हनुमान साबळेवाडी विपक्ष मराठा वॉरियर जुळेवाडी आणि या दोन्ही संघांच्या सामन्यादरम्यान या स्पर्धेचा शुभारंभ केला जाईल. या स्पर्धेचा थेट प्रक्षेपण आपण पाहू शकता OM SAI एम टी सीच्या माध्यमातून. घर बसल्या या स्पर्धेचा आनंद घेऊ शकता. अक्षय शेठ म्हात्रे एक्क्याऐंशी ब्याऐंशी आणि त्यांच्या साथीला सागर फराड कॅमेरामॅनच्या भूमिकेमध्ये, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. या संपूर्ण आजच्या दिवसाला नामांकित पंच विनोद भगत सर आणि त्यांच्या साथीला ऋषिकेश गिंबळ सर हे देखील आज आपल्याला पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहू. आणि आज पहिल्या दिवसासाठी कास पठारातील नामवंत समालोचक तुषार जांभळे सर, आपल्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र, यांचा देखील आवाज आपल्याला ऐकायला मिळेल. त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. चला दोन्ही संघांना विनंती असेल, जय हनुमान साबळेवाडी, मराठा वॉरियर जुळेवाडी, चला या प्लीज. चला दोन्ही संघाच्या कर्णधारांना आणि खेळाडूंना विनंती असेल आपण यायचंय. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण खेळपट्टीचं पूजन करणार आहोत आणि या खेळपट्टीचं पूजन केल्यानंतर या स्पर्धेचा शुभारंभ केला जाईल. आणि जे प्रेक्षक आमच्यासोबत जोडलेत OM SAI एम टी सीच्या माध्यमातून त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. आजचा दिवस शनिवार, बजरंगबलीचा वार आणि नक्कीच मारुतीरायाला वंदन करून देखील आपण या स्पर्धेचा शुभारंभ करणार आहोत. आणि या स्पर्धेचं प्रामुख्याने वैशिष्ट्य विठ्ठलाई देवी चषक दोन हजार चोवीस, अर्थातच सर्व सामने हे चार षटकांचे खेळवले जातील, त्यामुळेच प्रेक्षकांना देखील या स्पर्धेचा आनंद घेता येईल. आणि सर्वात महत्त्वपूर्ण बाब अर्थातच गावदेवी मैदान तळवली, अर्थातच ज्या मैदानामुळे, ज्या क्रीडांगणामुळे पाटण क्रिकेटला एक वेगळी ओळख प्राप्त झाली होती आणि त्याच क्रीडांगणामध्ये पुन्हा एकदा आपण चार महिन्याच्या प्रदीर्घ कालावधीनंतर परतलो आहोत. आणि या मैदानात, या क्रीडांगणासोबत पाटण क्रिकेटचे वेगळे ऋणानुबंध आहेत आणि या मैदानावर संपूर्ण पाटण क्रिकेटच्या वेगळ्या आठवणी देखील आपल्याला पाहायला मिळाल्यात आणि त्या आठवणींना आज उजाळा दिला जाईल. मी सर्व मान्यवरांना विनंती करेन, आदरणीय श्री दिलीप जाधव साहेब, प्रवीण आरुगडे साहेब, दादासो जाधव साहेब, अमित सुर्वे साहेब, पाटण क्रिकेट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शिवा जाधव बॉस, या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण खेळपट्टीचं पूजन करणार आहोत.
कुमार अमर कदम यांचं देखील मनपूर्वक स्वागत. आणि आयोजकाच्या भूमिकेमध्ये संपूर्ण पाटण तालुका क्रिकेट कमिटी, संघर्ष ग्रुप, सळवे इलेव्हन सळवे यांचं देखील महत्वपूर्ण योगदान राहिलंय. आणि खेळपट्टीवर जर नजर टाकली तर फ्लॅट ट्रॅक पाटा खेळपट्टी पाहायला मिळते. कोणताही खेळाडू या खेळपट्टीच्या प्रेमात पडेल अशी ही खेळपट्टी. जणू काही या, या खेळपट्टीवर धावांचा पाऊस पडेल एवढं मात्र निश्चित. फलंदाजांसाठी या नक्कीच नंदनवन ठरणारी ही खेळपट्टी. धावा कशा बनल्या जातील, चार षटकामध्ये किती धावा बनतील याची देखील उत्कंठा असेल आणि या उत्कंठेला काही क्षणामध्ये सुरुवात होईल. ज्या प्रकारची खेळपट्टी आपण पाहतोय, ज्या प्रकारचं हे क्रीडांगण गावदेवी मैदान तळवली आणि पाटण टेनिस क्रिकेट आणि गावदेवी मैदान तळवली या खूप आठवणी आहेत आणि त्या आठवणी आज पुन्हा एकदा जपल्या जातील. या टेनिस हंगामामधील ही पहिली स्पर्धा असेल. या आधीच्या सर्व स्पर्धा फोर्टी प्लस असं मैदान ऐरोली दिवा कोळीवाडा आणि त्यानंतर मात्र आज ही विठ्ठलाई देवी चषक दोन हजार चोवीस ची ही दोन दिवसीय स्पर्धा आणि या दोन दिवसीय स्पर्धेचा आपण शुभारंभ करणार आहोत. मी विनंती करेन आदरणीय श्री दिलीप जाधव साहेब आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आपण या स्पर्धेचा शुभारंभ करत आहोत. एका बाजूला जय हनुमान साबळेवाडी आणि दुसऱ्या बाजूला मराठा वॉरियर चुळेवाडी, दोन संघ एकामेकांच्या विरोधात. विठ्ठलाई देवी चषक दोन हजार चोवीस आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये प्रत्येक सामना हा चार षटकांचा खेळवला जाईल, ही महत्त्वपूर्ण बाब आणि एक उल्लेखनीय बाब राहिली जाईल. आदरणीय श्री दिलीप जाधव साहेब यांच्या शुभहस्ते आपण विठ्ठलाई देवी चषक दोन हजार चोवीसचा शुभारंभ करत आहोत. हिंदू धर्म संस्कृती आणि महाराष्ट्राची परंपरा, कोणत्याही शुभकार्याच्या आधी आपण गणरायाला वंदन करतो, श्रीफळ वाढवतो आणि मग त्या कार्याची सुरुवात केली जाते. ज्या मातीने तुम्हा आम्हा सर्वांना ओळख निर्माण करून दिली, ज्या खेळपट्टीवर आपण क्रिकेट खेळून एक वेगळं वलय प्राप्त केलंय, अर्थातच कोणत्याही खेळाडूला खेळपट्टी आणि मैदान हे मात्र विशेष लाभदायक असतं आणि त्या खेळपट्टीचा, त्या मैदानाचा आदर करणं, या मातीचा आदर करणं हे आपल्याला बालपणापासून शिकवलं जातं. इथे मात्र क्रिकेटची देवता यष्ट्यांचं पूजन केलं जात आहे. आदरणीय श्री दिलीप जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते यष्ट्यांना पुष्पहार अर्पण करून मात्र या स्पर्धेचा शुभारंभ केला जातोय. अगदी या सर्व मान्यवरांचा मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. अगदी या क्रिकेटमध्ये या यष्ट्यांना क्रिकेटची देवता समजलं जातं आणि त्यानंतर मात्र आपण श्रीफळ वाढवून या स्पर्धेचा शुभारंभ करत आहोत. अगदी प्रत्येक शुभकार्याची सुरुवात आपण याच प्रकारे करत असतो. गणपती बाप्पा विठ्ठलाई देवीच्या नावानं अगदी या श्रीफळ वाढवून या स्पर्धेचा शुभारंभ केला जातोय. मी विनंती करेन आदरणीय श्री प्रवीण हारुगडे साहेब आपल्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून आपण या स्पर्धेचा शुभारंभ करत आहोत. दादासो जाधव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही भव्य दिव्य दोन दिवसीय स्पर्धा आणि ते श्रीफळ वाढवला जातोय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. आणि या स्पर्धेचं प्रामुख्याने वैशिष्ट्य दरवर्षी आपण दोन दिवसीय स्पर्धा पाहतो. मी विनंती करेन अमित सुर्वे साहेब आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. आणि शिवजयंती आणि दादासो जाधव हा दुग्ध शर्करा योग. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. मी विनंती करेन कुमार अमर कदम आपल्या शुभ हस्ते दे श्रीफळ वाढवून या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. दरवर्षी प्रामुख्याने ही स्पर्धा शिवजयंती या नक्कीच वेळेमध्ये ठेवली जाते. मी विनंती करेन अधिक काटकर साहेब आपणास देखील नम्र विनंती असेल आपण मी विनंती करेन महेश बायकडे साहेब आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या खेळपट्टीचा शुभारंभ करायचा आहे. आणि पाटण तालुका आणि गावदेवी मैदान तळवली हे मात्र वेगळं नातं आहे. ज्योतिबाच्या नावानं योगेश जाधव साहेब आपणास देखील नम्र विनंती असेल आपण श्रीफळ वाढवून या खेळपट्टीचा पूजन करून या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. शिवजयंती व दादासो जाधव साहेब यांचा वाढदिवस आणि दरवर्षी जर पाहिलं तर या स्पर्धेचा नक्कीच उत्कंठा असते.
प्रत्येक वर्षी नाविन्यपूर्ण स्पर्धा आणि ज्यांचा वाढदिवसानिमित्त ही भव्य दिव्य स्पर्धा आदरणीय श्री दादासो जाधव साहेब श्रीफळ वाढून या स्पर्धेचा शुभारंभ करत आहेत. विठ्ठलाई देवीच्या नावानं अगदी या खेळपट्टीचं यथासांग पूजन संपन्न झालंय. मी विनंती करेन दिलीप जाधव साहेब, दादासो जाधव साहेब आपण यायचं आहे. आपण खेळपट्टीवर नाणेफेक करणार आहोत. चला या दोन्ही संघाचे कर्णधार साबळेवाडी, मराठा वॉरियर्स जुळेवाडी. एका बाजूला प्रथमेश, एका बाजूला अधिक काटकर. मान्यवरांच्या शुभ हस्ते नाणेफेक केली जाते. साबळेवाडी संघ कॉल करेल. Swing the coin. Head is a call, it is a tail. मान्यवरांचा आभार, अभिनंदन. नाणेफेक जिंकले. सकाळचं सत्र अगदी आल्हाददायक वातावरण आहे आणि आपण आपल्या होम ग्राउंडवर परत आलोय. निर्णय काय असेल?
आम्ही पहिल्यांदा फिल्डिंग करू.
चार षटकांची लढत साबळेवाडी संघाला कितपत रोखण्याचा मानस असेल?
कमीत कमी तीस पस्तीस पर्यंत.
आणि या गावदेवी मैदान तळवली आणि पाटण टेनिस क्रिकेट खूप आठवणी आहेत. काय सांगाल आणि कसं वाटलं एकदा आपल्या परत घरच्या खेळपट्टीवर येऊन?
आम्ही इकडे सुरुवात केलेली, इकडे खेळायची मजाच वेगळी आहे.
खूप साऱ्या शुभेच्छा असतील. फलंदाजी करायची आहे. अगदी या आपल्या घरचं मैदान कितपत मजल मारण्याचा प्रयत्न असेल?
पन्नास ते साठ करू आम्ही.
आणि या शिवजयंती दादासो जाधव साहेब यांचा वाढदिवस आणि विठ्ठलाई देवी चषक वीस चोवीस अगदी या खेळपट्टी जर पाहिली तर पाटा पाहायला मिळते. आणि यावर्षी आपल्या संघाची कामगिरी कशी राहिली?
चांगले राहिले यावर्षी.
खूप सारे शुभेच्छा असेल दोन्ही संघांना. नाणेफेक जिंकले अधिक काटकर, मराठा वॉरियर्स जुळेवाडी आणि प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. सर्व मान्यवरांना विनंती करेन आपण मुख्य व्यासपीठावर च्या दिशेने यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण या स्पर्धेचा अधिकृतरित्या शुभारंभ करणार आहोत. सर्व मान्यवरांना मी आदरपूर्वक विनंती करत आहे, आपण मुख्य व्यासपीठावर नक्कीच व्यासपीठाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे.
मराठा वॉरियर्स जुळेवाडी आपण क्षेत्ररक्षणासाठी सज्ज राहायचं आहे. चार षटकांची लढत, या चार षटकामध्ये गावदेवीच्या या क्रीडांगणावर कितपत धावा बांधल्या जातील. खेळपट्टी अत्यंत पोषक पाहायला मिळते आणि ज्या मैदानाने ज्या खेळपट्टीने पाटण टेनिस क्रिकेट आणि गावदेवी मैदान तळवली हे एक वेगळं नातं आहे आणि त्याच नात्याला पुन्हा एकदा उजाळा दिला जातोय. मी विनंती करेन आदरणीय श्री दादासो जाधव साहेब आपल्या शुभ हस्ते अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नक्कीच मान्यवरांना मी विनंती करेन आपण आदरपूर्वक अतिथी कक्षामध्ये विराजमान व्हायचं आहे. मराठा वॉरियर्स जुळेवाडी संघाने नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलाय टीम जय हनुमान साबळेवाडी. जशी या सामन्याला सुरुवात होईल.